नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या कामगिरीचा आढावा घेणारा गाथा नवभारताची अकरा वर्ष परिवर्तनाची या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं महिला सक्षमीकरणावर अगदी सुरुवातीपासूनच भर दिला आहे. केवळ महिलांचा विकासच नाही तर महिलांच्या नेतृत्वाखाली विकास होणं अशी संकल्पना घेऊन ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सरकारनं अनेक उपाययोजना आतापर्यंत केलेल्या आहेत. काही कायदेसुद्धा आणलेत. उदाहरणार्थ महिलांसाठी उज्ज्वला योजना, हर घर नल योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, शौचालय बांधकाम अशा वेगवेगळ्या उपक्रमांमधून महिलांचा सन्मान हा वाढवला जातोच आहे. तर दुसरीकडे तिहेरी तलाक रद्द करणं, महिलांना आरक्षण, सैन्य भरतीमध्ये महिलांना प्राधान्य यातून त्यांचा आत्मविश्वाससुद्धा वाढतोय. आज अनेक संस्थांमध्ये महिला नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहेत. एवढंच काय तर नवनवीन शिखरं पादाक्रांतसुद्धा करतायत. गेल्या अकरा वर्षातल्या सरकारच्या ह्याच कामगिरीचा महिलांच्या दैनंदिन जीवनावर आणि दूरगामी भविष्यावर कसा आणि काय परिणाम झाला आहे यावर चर्चा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या गीता कुलकर्णी आज आभासी माध्यमातून आपल्या सोबत जोडल्या गेलेल्या आहेत. गीताताई नमस्कार.
नमस्कार.
या कार्यक्रमामध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
या संपूर्ण महिला सक्षमीकरणाच्या विषयाची सुरुवात करत असताना एक महत्त्वाचा प्रश्न मला असा विचारायचा आहे की नारी शक्तीचा सन्मान आणि महिलांच्या नेतृत्वाखालील विकास या उद्देशानं महिला सक्षमीकरणासाठी गेल्या अकरा वर्षांमध्ये नक्की कोणत्या प्रकारची पावलं उचलण्यात आली आहेत असं तुम्हाला वाटतं?
अ, या सरकारने सर्वात मोठी गोष्ट केली म्हणजे ज्या पाच गोष्टी सक्षमीकरणासाठी आवश्यक असतात, आरोग्य, त्याच्यानंतर अर्थ, विज्ञान आणि शासन म्हणजेच राजकारणातला सहभाग, या सर्व गोष्टींमध्ये, या सर्व क्षेत्रांमध्ये महिला सक्षमीकरणाची अनेक पावलं सरकारने उचलली आहेत. त्यात पन्नास टक्के महिलांना राजकीय ह्याच्यामध्ये स्थान मिळालं आहे. अनेक राज्यांमध्ये पंचायतीमध्ये पन्नास टक्के महिला सरपंच आहेत आणि त्या गावचा कारभार चालवत आहेत. या खूप मोठ्या बदलांमुळे महिला सक्षमीकरणाच्या करण्याची वाटचाल फार सोपी आणि जलद होत आहे.
निश्चित. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये गेल्या अकरा वर्षांच्या दूरगामी धोरणांमध्ये आणि विशेष करून या सगळ्या महिला सक्षमीकरणाच्या प्रक्रियेमध्ये महिला मुळात आर्थिकरित्या स्वतंत्र असावी आणि देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये, म्हणजे इतर वेगवेगळी क्षेत्र तर आहेतच, पण प्रामुख्यानं देशाच्या जडणघडणीमध्ये अर्थव्यवस्थेचा वाटा हा फार महत्त्वाचा असतो. त्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये महिलांचा सहभाग वाढला पाहिजे, तो सक्रिय झाला पाहिजे. त्यासाठी अनेक प्रोत्साहनपर योजनासुद्धा या सरकारतर्फे सुरू करण्यात आल्या. विविध योजना त्याच्यामध्ये आहेत, म्हणजे लखपती दिदी असोत किंवा ड्रोन दिदी वगैरे अनेक योजना त्याच्यामध्ये आहेत. तर या सगळ्या योजना ज्या आहेत त्या योजनांच्या अंमलबजावणीचा नक्की परिणाम हे सगळं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कसा झाला असं तुम्हाला वाटतं?
ड्रोन दिदी हा उपक्रम तर खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकरी महिलांना उपयोगी पडणारा झाला, कारण शेतमजुरांची कमतरता हा कायमचाच प्रश्न आहे किंवा शेतमजूर उपलब्ध असले तरी ते वेळेवर आपल्याला मिळणं आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची शेतीच्या कामात मदत होणं हे फार अवघड गोष्ट असते. त्यामुळे अनेक वेळा शेतीचं नुकसान होतं. शेतकरी महिला महिला शेतकरी ज्या आहेत त्या ड्रोनच्या साहाय्याने शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करू लागल्या. सगळ्यात महत्वाचा जो आहे की जे अवघड काम होतं, औषध फवारणी असेल, कीटकनाशक असतील किंवा शेतात विशिष्ट ठिकाणी जर काही भागामध्ये कीड पडली असेल तर ती शोधून तेवढ्याच भागावर औषध फवारणी करणं यासारख्या कठीण कामांमध्ये महिलांना सहभाग घेता येत नव्हता. भारतामध्ये ऐंशी टक्के शेतीची कामं महिला करतात, परंतु ड्रोनच्या साह्याने शेती करणं हे फार सोपं झालेलं असल्यामुळे फक्त औषध फवारणीसाठीच ड्रोनचा उपयोग होतो असं नाही, तर पिकांचं निरीक्षण होतं, मातीचं परीक्षण होतं. रात्रीच्या वेळी अवेळी जर जनावरं शेतात शिरली तर ड्रोनच्या माध्यमातून त्यांना ट्रॅकिंग करणं यासारख्या गोष्टी करणं फार सोपं झालं आहे. त्यामुळे ड्रोनच्या साह्याने शेतीचं उत्पादन वाढलं आहे. शेतकरी महिलेला आत्मविश्वास आलाय की आपण आपली शेती यशस्वीरित्या पूर्ण करून पीक मोठ्या प्रमाणावरती घेऊ शकतो आणि वेळप्रसंगी आपण आपलं पीक वाचवू शकतो, शेतीची निगा चांगली उत्तम राखू शकतो.
नक्कीच ड्रोनचा अशा प्रकारचा सकारात्मक वापर हा महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून कसा करता येऊ शकतो याचं एक उत्तम उदाहरण तुम्ही आत्ता सांगितलं. त्याचबरोबर विविध योजना आहेत, त्या लखपती दिदी नावाची सुद्धा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी योजना सुरू करण्यात आली होती. ह्या योजनेविषयी काय सांगाल?
लखपती दिदी हे ड्रोनच्या पुढचंच एक आहे की ड्रोनचा वापर करून जे उत्पन्न होईल त्या उत्पन्नामधनं लखपती होणं म्हणजे दोन कोटी महिला लखपती व्हाव्यात असं उद्दिष्ट सरकारचं आहे. किमान एक लाख रुपये दर वर्षाला त्यांचं उत्पन्न असावं अशी ही सरकारची योजना आहे. त्याच्यासाठी महिला उद्योजिका तयार करणं, मग त्या उद्योजिका तयार करणं या कुठल्या कुठल्या माध्यमातून केल्या जातात, तर महिला बचत गटांच्या माध्यमातून केल्या जातात. अनेक प्रकारचं कौशल्य प्रशिक्षण दिलं जातं. त्यानंतर अनेक स्वयंसेवी संस्थांची मदत घेऊन एफ पी ओज जे म्हणलं जातं की कृषीपूरक व्यवसाय जे आहेत ते केले जातात, ज्याचं मोठ्या प्रमाणावरती भारतामध्ये मार्केट आहे. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं उत्पादन या महिला करून स्वतःच्या उत्पन्नामध्ये भर घालत आहेत. अनेक महिला गट असे आहेत की ज्यांचा पंधरा पंधरा वीस वीस कोटीचा वर्षाचा टर्नओव्हर आहे, की ज्याच्यामध्ये त्या वेगवेगळ्या गावांमध्ये जातात, तिथे आवश्यक असणारी शेती उत्पादनं घेऊन येऊन त्याच्यावर प्रोसेसिंग केलं जातं आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं म्हणजे एक वेळ त्या महिला अनेक गोष्टींपासून त्यांना त्याचं ज्ञान नसेल, पण या लखपती योजनेमुळे त्यांना हा विश्वास मिळाला आहे की आपण आपल्या आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम होऊ शकतो. महिलांचे स्वयंसहाय्यता गट असतील किंवा समूह शेतीसारखे प्रयोग राबवले जातात की ज्या प्रयोगांमध्ये अनेक स्वयंसेवी संस्थेच्या मदतीने एस ओ पीज तयार केलेले आहेत की कशा प्रकारे शेती करावी, कशा प्रकारे जास्त उत्पन्न घ्यावं, त्याचं बाजार मूल्य कसं ठरवावं, या सगळ्या गोष्टींमुळे महिलांना लखपती होण्यासाठी मदत झालेली आहे. म्हणजे केवळ लखपती योजना सांगून मोकळे झाले नाहीयेत, तर त्याच्यासाठीची रचना पण उभी केली आहे की या महिला कशा पद्धतीने अर्थार्जन करू शकतील.
नक्कीच. आत्ता महिलांनी एकत्र येऊन काहीतरी करणं असा उल्लेख तुम्ही केला तो फार महत्त्वाचा आहे, कारण आपल्याकडे एकूणच महिलांची जी अर्थव्यवस्था आहे की महिलांना बळकट करणारी अर्थव्यवस्था आहे त्याच्यामध्ये बचत गटांचं महत्त्व हे फार मोठं आहे.
हो,
त्याचं जाळंसुद्धा आपल्या देशामध्ये खूप मोठं आहे. त्यामुळे हा जो काही प्रकार आहे त्यातली गोष्ट ओळखून या गटांना बळकट करून त्यांना पतपुरवठा करून तो वाढवून महिलांमधल्या उद्यमशीलतेला चालना देण्यासाठी अनेक प्रयत्न झालेले दिसतात. त्या प्रयत्नांची यशोगाथा आपण कशी सांगाल?
मी जे अनेक अनेक महिला बचत गटातल्या महिलांशी बोलते त्याच्यामध्ये कौशल्य प्रशिक्षणावरती खूप मोठ्या प्रमाणावर भर दिला जातो. म्हणजे तंत्रज्ञान महिलांपर्यंत पोहोचलं पाहिजे की ज्या योगे काम करणं त्यांना सोपं असेल. म्हणजे पूर्वी बचत गटांचं काम हे फक्त पापड लोणची करणं, कपडे शिवणं एवढ्यापुरतंच शिल्लक होतं. परंतु आता जे मोठ्या प्रमाणावरती धान्य उत्पन्न केलं जातं किंवा अन्न पदार्थांवरती प्रोसेस करून ती ते पदार्थ विकले जातात, त्या पदार्थांना विकण्यासाठी ची बाजारपेठ कशी उपलब्ध करता येईल याचं प्रश याचं प्रशिक्षण देणाऱ्या संस्था आहेत. अपेडासारख्या संस्था असतील की ज्या महिलांना या पद्धतीचं ट्रेनिंग देतात. त्यानंतर या गोष्टी केवळ भारतात न विकल्या जातात, त्या भारताबाहेर पण विकल्या जाव्यात, मोठ्या प्रमाणावर त्याची निर्यात व्हावी यासाठी सुद्धा या महिलांना ट्रेनिंग दिलं जातं की तुम्ही कशा प्रकारे त्याचं पॅकिंग करा, कशा प्रकारे ती वस्तू हायजीन असली पाहिजे, लोकांना दिसण्यास जशी ती व्यवस्थित असली पाहिजे तशी त्याची पौष्टिकताही योग्य पद्धतीने त्याच्यामध्ये दाखवली गेली पाहिजे. त्या सर्व गोष्टीचं लेबलिंग कसं करायचं, त्याची किंमत कशी ठरवायची, या सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण बचत गटांना दिलं जातं. पूर्वी फक्त हा गावापुरता, जिल्ह्यापुरता मर्यादित असणारा बचत गटांचा व्यवसाय आता देशात, देशभर आणि देशाबाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे.
नक्कीच महिला संपूर्ण घरासाठी आदर्शवत असते असं आपण म्हणतो, जे संपूर्ण घरच महिला नेहमी उप खरं म्हणजे उभं करते. पण हे सगळं करत असताना स्वतःच्या आरोग्याची काळजी महिला किती घेते हा प्रश्न नेहमीच विचारला जातो आणि विशेष करून या संदर्भात या सरकारनं खूप महत्त्वाची पावलं उचललेली आहेत. पोषणाशी संबंधित म्हणजे ॲनिमियासारख्या समस्या या नेहमीच महिलांना भेडसावत असतात, कारण कष्टाची कामंही तेवढीच खूप असतात. मात्र या सरकारनं ही समस्या नेमकी लक्षात घेऊन त्यावर उपाययोजना करायला सुरुवात केली आहे आणि त्याचा फायदा म्हणजे विशेष करून ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये हा संपूर्ण भाग आपल्याला जास्ती लक्षात येतो. तर या उपाययोजनांचा परिणाम हा कसा झाला आहे?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा बोललात, कारण घर प्रथम ही कायम महिलेची भावना असते, त्यामुळे ती कायमच आपलं आरोग्य दूर मागेच ठेवते. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा मुलांचं आरोग्य, मग घरातल्यांचं आरोग्य, या सगळ्याची काळजी घेता घेता ती स्वतःकडे दुर्लक्ष करते. यासाठीच अंगणवाडीच्या ज्या कार्यकर्त्या आहेत त्यांच्या मदतीने सरकारने घराघरांमध्ये जाऊन सर्वेक्षण केलंय. मी माझ्या जवळचंच उदाहरण देते. माझ्या घरी काम करणारी जी माझी सहाय्यक आहे ती मला नेहमी सांगते, ताई माझ्या घरी आशावाडी अंगणवाडीच्या ताई येतात, माझी मुलगी ना जरा अशक्त आहे आणि ती अशक्त आहे तर तिच्यासाठी दर पंधरा दिवसांनी येऊन त्या आणि रोज गव्हाची लापशी आणि तिच्यासाठीची औषधं, म्हणजे रक्त वाढण्यासाठीची औषधं असतील, काही गोळ्या विटॅमिनच्या असतील, या नियमितपणे आणून देतात आणि माझी मुलगी ते घेते आणि त्याचा परिणामही आता आम्हाला चांगला दिसायला लागलाय, तिच्या प्रकृतीत सुधारणा दिसायला लागलेली आहे. हे जसं शहरी भागात जाणवतंय तसं दुर्गम वनवासी भागामध्ये पण हे जाणं म्हणजे नुसतंच सरकारने हे तुम्ही पोचवलं पाहिजे, भेटलं पाहिजे, केलं पाहिजे असं न करता त्याच्यासाठी एक ऍप तयार केलंय आणि त्या ऍपवर ही सगळी माहिती, त्याचा फोटो, ते तिथे मिळाला आहे का नाही बघणं, ह्याची सगळ्याची माहिती घेतली जाते. त्यामुळे शेवटचा जो घटक आहे की ज्याच्यापर्यंत या योजना पोचल्या पाहिजेत याची काळजी घेतल्यामुळे महिलांमध्ये आरोग्याविषयीची जाणीव निर्माण झाली आहे की आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपलं घर चांगलं राहील. त्याच्यासाठीचे अनेक अवेअरनेस प्रोग्राम सरकार या सगळ्या आशाताईंच्या माध्यमातून चालवत असतं आणि त्याचे आपल्याला स्त्री आरोग्यामध्ये सुधारणा म्हणजे पुढे जाऊन अनेक समस्यांना जे तोंड द्यायला लागतं मातृत्व येत असताना, त्याची सुरुवातच बालिका कुमारी असताना त्यांच्या आरोग्याचं निदान करून त्यांचं आरोग्य तपासणं आणि त्यांना योग्य त्या प्रकारचं पोषक आहार देणं हे काम सध्या सुरू आहे.
नक्कीच. अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन मूलभूत गरजा आपण म्हणतो. मग तसं जर बघितलं तर आवास योजनांमध्ये महिलांना मालकी देण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे महिलांकडे अधिकार देण्यासह त्यांना सन्मानाची आणि मुख्य म्हणजे प्रतिष्ठेची वागणूक मिळावी यासाठी केंद्र सरकारनं पुढाकार घेतला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ही अगदी खूप मोठी एका अर्थाने स्टेज म्हणजे मोठी स्टेप आहे सरकारची की घरामध्ये ती करती असते, पैसे मिळवते, सगळ्या गोष्टीमध्ये तिचा काकणभर सहभाग हा जास्तच असतो. जसं मी म्हटलं, शेती करणाऱ्या ऐंशी टक्के महिला आहेत, पण दुर्दैवाची गोष्ट आज असूनही अशी आहे की शेती ही त्या महिलेच्या नावावर नसते, शेती ही त्या घरातल्या पुरुषाच्या नावावर आहे. एक पाऊल सरकारने चांगलं उचललंय की घर, ते घर स्वतःच आहे, उद्या त्या घरामध्ये तिचं नाव त्या घराला लागलं पाहिजे, तीही त्या घराची तितक्याच मोलाची मालकीण आहे याची भावना, आपण आपलं घर आहे, आपल्याला या घरातनं कोणी हुसकावून देऊ शकणार नाही, आपल्या डोक्यावर छप्पर आहे आणि केवळ स्त्री ही स्वतःसाठी न जगता आपल्या मुलांसाठी तिचा प्रामुख्याने हा सगळा खटाटोप चाललेला असतो. उद्या माझ्या घरावरचं छप्परच राहिलं नाही तर मी मुलांबरोबर कुठे निघून जाईल. या सगळ्या योजनांमुळे आज एक स्त्रीमध्ये आत्मविश्वास आलाय, मी कष्ट करतेय, मी सगळं करतेय आणि मला माझं घर आहे. आज या सरकारनी ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी केली आहे आणि त्याच्याबद्दल त्या कृतज्ञ आहेत आणि त्या स्वतः आणि जोमाने या सगळ्या विषयात काम करू शकतात.
नक्कीच. घराबद्दल तुम्ही सांगितलं, पण घर आणि नातेसंबंध हा विषय फार महत्त्वाचा असतो.
हो.
त्यामुळे आणि घरातल्या माणसांविषयी स्त्रीला प्रचंड अशी आपुलकी असते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या पार्श्वभूमीवर ट्रिपल तलाकसारखा महत्त्वाचा विषय या सरकारनं हाताळला, त्याबद्दल आपण काय म्हणाल?
ट्रिपल तलाकचा अति हा निर्णय अतिशय अतिशय मोठा निर्णय आहे. कारण ही जी भावना एका क्षणामध्ये तुम्हाला तुमच्या घरापासून तीन वेळा तलाक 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 म्हणल्यावर सोडून देणं, आज तिची त्या घराबरोबर लग्न होतं म्हणजे फक्त कुठला व्यवहार नसतो की आज ती त्या घरात आली आहे आणि दोन दोन व्यक्तींचं लग्न झालंय हा एक विषय झालाय असं नसतं. जेव्हा स्त्रीचं त्या एखाद्या व्यक्तीशी लग्न होतं त्याबरोबर ती आपलं स्वतःचं घर सोडून तिथे राहायला आलेली असते आणि स्वतःचं एक नवं विश्व तयार केलेलं असतं. केवळ एखाद्या छोट्या गोष्टींसाठी किंवा पुरुषाच्या मनात वेगळ्या भावना आल्या म्हणून थोडक्यासाठी त्या स्त्रीला केवळ तीन शब्दात आपल्यापासून दूर करणं, त्या घरापासून दूर करणं हे अतिशय अमानुष होतं. या सगळ्या गोष्टी ट्रिपल तलाक चं विधेयक आल्यामुळे बंद झाल्या. असलेले प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याकडे ज्या कायदेशीर मार्ग आहेत त्या कायदेशीर मार्गाने तुम्ही जा, योग्य असेल तर त्या मार्गाने तुम्हाला तलाक मिळेलही, पण मनात आल्यावरती कुठेही तुम्ही तलाक तलाक म्हटलात आणि तुम्हाला तलाक मिळालाय असं होणार नाही. ही खूप मोठी खूप मोठी स्त्री भावना सांभाळणारी, स्त्रीचा आत्मसन्मान जपणारी अशी मोठी एक मोठी पायरी सरकारने उचलली आहे. हे पाऊल खूप मोठं पाऊल आहे आणि हा बदल फार मोठ्या प्रमाणावर तरुण पिढीतल्या महिला आणि ज्या महिलांनी हे सोसलंय त्यांच्यासाठी फार उपयुक्त आहे.
नक्कीच, अतिशय महत्त्वाचा विषय होता. आता एकूण आपण जर विचार केला तर महिलांना लोकसभा आणि विधानसभेमध्ये पन्नास टक्के आरक्षण देण्याचा परिवर्तनकारी निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये महिलांचं प्रतिनिधित्व अशा प्रकारे महत्त्वपूर्ण गोष्टीतनं दिसणं ही गोष्ट खूपच महत्त्वाची आहे धोरणात्मक दृष्टिकोनातून. तर एकूणच या राजकीय परिक्षेत्रामध्ये या निर्णयाचं प्रतिबिंब कशा प्रकारे दिसून येईल असं आपल्याला वाटतं?
या सगळ्या गोष्टींमध्ये काही उदाहरणं मी तुम्हाला सांगू इच्छिते. गेल्या वर्षभरामध्ये इस्रो, भारत सरकार आणि राष्ट्रीय महिला आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने देशभरामध्ये अनेक निवडून आलेल्या ज्या महिला प्रतिनिधी आहेत, म्हणजे विशेषतः सरपंच, नगरसेविका यांच्यासाठी काही अभ्यास वर्ग आयोजित केले गेले होते की ज्यामध्ये उपग्रहांमार्फत जो जी माहिती गोळा केली जाते त्या माहितीचा उपयोग तुम्ही तुमच्या दैनंदिन कामामध्ये, शासनामध्ये म्हणजे सर्व शासकीय योजना राबवण्यामध्ये कशा प्रकारे करू शकाल याविषयीचं ज्ञान दिलं गेलं. अगदी छोटी गोष्ट आहे की आपल्या उपग्रहांवरती आपण एका गावाचे सरपंच आहोत, तर त्या गावाची पूर्ण माहिती आपल्याकडे उपलब्ध असते. अनेक भुवन सारखे हे आहेत, ग्राम मानचित्र सारखी जी पोर्टल्स आहेत की ज्याच्यावर ही सगळी माहिती उपलब्ध आहे. पण ती असलेली माहिती उपलब्ध करून आपण आपल्या गावाच्या विकासाचा कसा प्लॅन करायचा याचं प्रशिक्षण देण्यात आलं. त्यावेळेला महिला जेव्हा तिथे येताना यायच्या तेव्हा जेव्हा आम्ही त्यांना या असं सांगायचो तेव्हा बरेच वेळा फोन हे प्रधानपतींनी घेतलेले असायचे की आम्ही येऊ, त्यांचं काय काम आहे, ते बरोबर येतील. ज्या वेळेला महिलांनी जायचं आणि करायचं असं सांगितल्यावरती, प्रशिक्षण झाल्यावरती महिलांचे उद्गार असे होते की आम्हाला काहीतरी वेगळं माहिती आहे आणि आम्हाला कुठे गप्प बसवलं जातं हे आम्हाला आता कळलंय. या माहितीच्या आधारे आम्ही गप्प बसणार नाही, आम्हाला सर्व गोष्टींमध्ये सहभाग, म्हणजे अगदी टेंडर काढण्यापासून असेल, बजेट वाचण्यापासून असेल, अशा सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही अधिक आत्मविश्वासाने काम करू. म्हणजे मला एक सांगायचंय की नुसत्या पन्नास टक्के हे आरक्षण दिलं गेलं नाहीये, पण ते आरक्षण देऊन त्यांना सक्षम करणाऱ्या वेगवेगळ्या योजना, म्हणजे पंचायत से पार्लमेंट तक असेल की तुम्हाला पार्लमेंटमध्ये नेऊन एक अनुभव देणं की पुढे जाऊन तुमचं राजकीय भवितव्य काय असू शकतं, तुम्ही काय करू शकता, ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना शिकवण देणं आणि त्यांचं पुढचं भविष्य दाखवणं, याही सारखी पावलं हे सरकार उचलतंय. राष्ट्रीय महिला आयोगही याच्यामध्ये खूप ऍक्टिव्ह आहे. या सगळ्या गोष्टींचा खूप मोठा फायदा आहे, कारण निर्णय प्रक्रियेमध्ये पन्नास टक्के भारताचं जे लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये पन्नास टक्के लोकसंख्या ही महिलांची आहे आणि त्यामुळे निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांचा सहभाग असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे होणारे निर्णय हे अतिशय संतुलित निर्णय होतील की जे आपल्या समाजासाठी पूरक असतील.
नक्कीच. स्वच्छता अभियान, उज्ज्वला योजना, हर घर पाणी यासारख्या योजनांमुळे महिलांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये सुलभता आली आहे. रोजचा वेळही त्यांना थोडासा आता मिळायला लागला आहे. हे परिवर्तन किती महत्त्वाचं तुम्हाला वाटतं?
निश्चितच महत्वाचं आहे. हर घर नळ योजनेमुळे अनेक कोसांवरनं जाऊन पाणी आणणं हे जे शारीरिक कष्टाचं काम होतं ते शारीरिक कष्टाचं काम कमी झालंय. परत वेळेची अनिश्चितता, या सगळ्या लोकांना कुठेतरी शेतावर कामाला जाणे जाणे जायचं असेल किंवा अनेक ठिकाणी कुठेतरी जायचं असेल तर पाणी येण्याच्या वेळेला त्यावेळेला घरी राहणं आणि ते पाणी भरण्यासाठी दूर दूर पर्यंत विहिरीवर जा आणि आणि कुठे सार्वजनिक नळ योजना असेल तिथे जाऊन ते पाणी आणा, यासाठी जाणारा एकतर वेळ आणि कष्ट असं दोन्हीही त्यामध्ये वाचलं.
उज्ज्वला योजनेमुळे जे काही चुलीवर स्वयंपाक असेल किंवा पूर्वी स्टोव्हवर केरोसिन वापरून स्वयंपाक केला जायचा, हे सगळंच आरोग्याला घातक होतं. धुरामुळे होणारा त्रास असेल किंवा या सगळ्या गोष्टींमुळे लागणारा वेळ असेल आणि होणारे कष्ट असतील, त्या उज्ज्वला योजनेमुळे घराघरामध्ये स्वयंपाकाच्या चुली बंद होऊन गॅसवर स्वयंपाक होऊ लागला, सोयीचं झालं. या सगळ्या गोष्टींमुळे होणारे कष्ट, वाचणारा वेळ त्या एका अर्थाने स्वतःच्या आर्थिक उत्पन्नासाठी, घराच्या प्रगतीसाठी करायला लागलेले आहेत.
नक्कीच. आपण असं म्हणतो की हां इथं आपण असं म्हणतो की महिलांना संधी मिळाली ना की कुठल्याही क्षेत्रामध्ये त्या भरारी घेऊ शकतात.
स्वच्छता अभियान हा एक त्यातला हं, हं. हो.
संरक्षण क्षेत्र हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि महिलांसाठी अनेक संधी या संरक्षण क्षेत्रामध्ये आता खुल्या झाल्या आहेत.
अगदी.
या अत्यंत महत्त्वाच्या या धोरणाविषयी तुम्ही काय सांगाल?
आता म्हणजे फार बोलायला लागू नये या विषयाचं असं एक मोठं उदाहरण सरकारने आपल्या समोर ठेवलं. ऑपरेशन सिंदूर मध्ये त्या सगळ्याचं कॉम्बॅट करणाऱ्या दोन महिला अधिकारी आपल्या समोर आणल्या की ज्यांनी या सगळ्या युद्धामध्ये काय चाललं आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवलं. हे खूप मोठी ही खूप मोठी स्टेप आहे की देशामध्ये संरक्षण दलात पुरुषांइतकंच महिलांनाही स्थान महत्वाचं आहे. रादर महिला पुरुषांएवढंच, म्हणजे एनडीएची आता पहिली बॅच एनडीए मध्ये महिलांना प्रवे मुलींना प्रवेश मिळाला आणि त्यांचा आत्ताच पदवीदान समारंभ झाला आणि ती पहिली बॅच आता बाहेर पडली. तेव्हा त्या मुलींनी सांगितलं की आम्हाला या प्रशिक्षणामध्ये कुठेही मुलगी मुल तुम्ही मुली आहात, मुलींची क्षमता, हे काम तुम्हाला, हे काम तुम्हाला नाही, आम्ही इक्वली शारीरिक कष्टाने, आम्ही कुठेही असं वागलोच नाही की आम्ही मुली आहोत आणि आम्ही आम्हाला शिक आमच्या बरोबर आहेत ते कोणीतरी पुरुष आहेत. आम्ही सगळेच जण देशाच्या संरक्षणासाठी असणारे भारताचे नागरिक आहोत. आम्ही तितक्याच क्षमतेने आपल्या देशाचं संरक्षण करू शकतो आणि आपल्या देशाला सांभाळू शकतो. याचं एक उत्तम उदाहरण महिलांना ह्याच्यामध्ये संरक्षण दलामध्ये संधी देऊन या सरकारने केलं आहे.
हे सगळं होताना उंच उंच भरारी घेत असताना एकीकडे माता मृत्यू आणि बालमृत्यू दर सुद्धा गेल्या दहा वर्षात मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात काय सांगाल?
माता मृत्यूचं प्रमुख कारण जे होतं ते अज्ञान होतं. पोषण, अज्ञान आणि वेळच्या वेळेला न मिळणारे उपचार, या तिन्ही गोष्टींसाठी ह्या मी जसं म्हटलं आशा वर्कर असतील किंवा अंगणवाडी च्या कार्यकर्त्या आहेत, त्या गर्भवती मातेला पहिल्या दिवसापासून त्या मातेच्या बाळाला एक वर्षाचं दोन वर्षाचं होईपर्यंत त्यांचं पूर्ण केअर टेकिंग करण्याची रचना सरकारने लावली आहे. म्हणजे त्या महिलेला मिळणारा आहार योग्य आहे का नाही, तो मिळत नसेल तर तो मिळवून देण्याची व्यवस्था, त्यानंतर तिच्यासाठी सोयीचं दवाखाना जवळचा आहे का नाही, त्यानंतर उपलब्ध प्राथमिक केंद्रांमध्ये तिला आवश्यक असणाऱ्या सर्व लसी, औषध उपचार हे मिळतायत का नाही, हे जसं मी म्हटलं की हे सगळं ॲप थ्रू मॉनिटर केलं जातं. एकदा ती गर्भवती आहे असं जेव्हा रेकॉर्ड होतं त्यावेळेला तिला मूल होऊन त्या मुलाचं सर्व लसीकरण होऊन त्याचंही पोषण होणं या गोष्टींपर्यंतचा प्रवास सुरू झाला असल्यामुळे माता मृत्यूंचं प्रमाण आणि बालमृत्यूंचं प्रमाण कमी झालंय. याच्यामध्ये अजून एक भाग महत्वाचा आहे की यामध्ये जागरूकता केल्यामुळे बालविवाहाचं प्रमाणही कमी झालं आहे. बालविवाह कमी झाल्यामुळे लहान वयामध्ये गरोदर राहणं आणि त्यात त्यामधून मृत्यू होणं या शक्यता ज्या जास्त होत्या त्या अजूनही हे प्रमाण पूर्णतः बंद नाही, परंतु यावर प्रयत्न केल्या गेल्यामुळे बालविवाहांचं प्रमाण कमी झालं. त्यामुळे आपोआपच गरोदर होऊन माता मृत्यूंचं प्रमाण जे होत होतं तेही प्रमाण काही प्रमाणामध्ये कमी झालं.
नक्कीच. वेळ आपल्याकडे आता थोडा आहे, पण शेवटी मी असं विचारेन की दत्तक धोरण आणि सरोगसी संदर्भात खूप महत्त्वपूर्ण बदल या सरकारच्या काळात झालेत, त्याविषयी अतिशय महत्त्वाचा झालेला परिणाम अतिशय थोडक्यामध्ये आपण शेवटी कसा सांगाल?
अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे सेरोगसीच्या बाबतीत बोलेल तर अवैधरित्या व्यावसायिक स्वरूप देऊन सेरोगसीचं खूप मोठ्या प्रमाणावरती एक व्यवसाय सुरू झाला होता. आता त्याला निर्बंध घातल्यामुळे तुम्हाला सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केल्याशिवाय सेरोगसी करता येत नाही. सेरोगसी महिलेला जे जी नॉर्मल मुलाला जन्म देते त्या मुलीसाठी जे मॅटर्निटीचे जे सगळे कायदे आहेत ते सेरोगसी महिलेला दिले गेले. तसंच दत्तक विधान दत्तका बाबतीतही या गोष्टीची काळजी घेतलेली आहे. म्हणजे पुरुषांना आणि स्त्रियांना ते बाळ मोठं करण्यासाठीचा वेळ दिला आहे आणि अवैधरित्या ज्या सगळ्या गोष्टी चालत होत्या त्या अवैध गोष्टींना मोठ्या प्रमाणावरती या विधाना या विधेयकांमध्ये बदल केल्यामुळे आळा बसलेला.
नक्कीच. दत्तक धोरणाच्या संदर्भात तुम्ही आता सांगितलं तो मुद्दा फार महत्त्वाचा आहे, पण एकूण कायदेशीर दृष्टिकोनातून विचार केला तर या दोन्ही धोरणांच्या संदर्भामध्ये भविष्यकालीन जो परिणाम आहे तो काय होईल असं तुम्हाला वाटतं?
अ, भविष्यामध्ये अ, ज्या माता जे जे म्हणजे आई होऊ शकत नाही, आई वडील होऊ शकत नाही सेरोगसीमुळे, त्यांना एकतर मोठ्या प्रमाणावरती अ, मूल दत्तक घेतल्यामुळे किंवा सेरोगसीमुळे एक मानसिक समाधान, तसंच समाजामध्ये जी मुलं अनाथ आहेत की ज्यांची काही ना काही कारणांमुळे आई वडिलांपासून ताटातूट झाली आहे किंवा आई वडिलांचा मृत्यू झालाय आणि ती अनाथ आहेत, अशा अनाथ मुलांचं, अनेक अनाथ मुलांचं भवितव्य सुरक्षित होऊन चांगल्या रीतीने जगणं की ज्याच्यातनं आपला अ, पुढे जाऊन गुन्हेगारी वृत्तीकडे ही मुलं जातात, कारण आधार नसल्यामुळे या मुलांच्या मानसिकतेवर परिणाम होऊन बाल गुन्हेगारीचं प्रमाण वाढतं, पुढे जाऊन ही मुलं आक्रमक होतात. या सगळ्या सामाजिक होणाऱ्या परिणामांवर आणि ते कुटुंबही मूल नाही म्हणून कायम भावनिकदृष्ट्या असुरक्षित असतं किंवा अनस्टेबल असतं. अशा प्रकारे एक सोशली इमोशनल काय म्हणता येईल, एक मोठं भावनिक बंधन, सामाजिक जबाबदारी अशा या दोन्ही गोष्टींमुळे पार पडणार आहे.
नक्कीच नक्कीच. गेल्या अकरा वर्षांमधल्या या सगळ्या निर्णयांमुळे महिला सक्षमीकरणाच्या धोरणाचा हा परिणाम हा आपल्याला दिसतोय. कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल खूप खूप आभार. याबरोबरच आजचा भाग इथेच संपला. गाथा नवभारताची अकरा वर्ष परिवर्तनाची हा विशेष चर्चात्मक कार्यक्रम. या कार्यक्रमात आपण उद्याही भेटूया, उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.